आज देशभरात अमृत भारत रेल्वे स्टेशन योजनेअंतर्गत देशातील 103 रेल्वे स्टेशनचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पार पडलं. या योजनेत गोंदिया जिल्ह्यातील आमगाव रेल्वे स्टेशनचाही समावेश करण्यात आला आहे. आमगाव रेल्वे स्टेशनचे बांधकाम पूर्ण झाले असून अत्याधुनिक आणि आकर्षक पद्धतीने हे स्टेशन साकारण्यात आलं आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी स्टेशनवर विविध आधुनिक सुविधा पुरविण्यात आल्या आहेत. या लोकार्पण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी हजेरी लावली. स्टेशन परिसरात उत्सवाचा माहोल पाहायला मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात देशभरातील रेल्वेच्या विकासावर आणि प्रवाशांना मिळणाऱ्या नव्या सोयींवर भर दिला. अमृत भारत स्टेशन योजनेतून देशातील रेल्वे स्टेशनांचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्धार केंद्र सरकारने केला असल्याचं त्यांनी सांगितलं. गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांसाठी हा विशेष आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस ठरला आहे.
मी सर्वप्रथम नरेंद्रजी मोदी, यशस्वी पंतप्रधान भारत, यांचे मनापासून अभिनंदन करते की त्यांनी सर्वसामान्य रेल्वे स्टेशनचा कसा विकास होईल यासाठी लक्ष दिलं आणि आमचा आमगाव हा अतिदुर्गम भाग असल्यानंतरही याला अतिशय महत्त्व देऊन निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल, तसेच अजून पुन्हा जास्तीत जास्त ट्रेन इथे थांबाव्यात आणि येथील सर्वसामान्य लोकांना त्याचा लाभ मिळावा अशी सुद्धा विनंती करते. असाच विकास महाराष्ट्रातील प्रत्येक रेल्वे स्टेशनचा व्हावा यासाठी सुद्धा मोदीजींनी प्रयत्न करावा अशी विनंती.
मी SCR division railway डिपार्टमेंटला मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी एक पहल सुरुवात केली आहे विकसित रेल्वे स्टेशनसाठी. आता आपण बघितलं गेलं की आपला हा दुर्गम क्षेत्र आहे, पण मुंबई ते हावडा ही लाईन खूप अत्यंत महत्त्वाची लाईन आहे. इथे पुष्कळसे ट्रेन आवक जावक करतात, पण आमची हीच मांग राहील आहे की जास्तीत जास्त ट्रेन इथे थांबली पाहिजे, कारण की आपले जाणारे ऑफिसला जाणारे जे कर्मचारी असतात किंवा शाळेत जाणारे विद्यार्थी आणि विद्यार्थी जे गण आहेत त्यांच्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध होऊन झाली पाहिजे. आता आपण बघितलं गेलं की एक सुरुवात झालेली आहे आणि आम्ही हेच अपेक्षा करतो भविष्यात की अजून जास्त सोयीसुविधा आहे आमच्या यात्रेसाठी उपलब्ध झाली पाहिजे.
माननीय नरेंद्रजी, आमचे भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे अमृत भारत योजनाच्या माध्यमातून जे रेल्वे स्टेशन डेव्हलप केलेले आहेत, परंतु खूप छान प्रकारे योजना आहे आणि खूप छान प्रकारे म्हणजे रेल्वेचे म्हणजे त्यांनी चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत. परंतु जे प्रवासी आहेत त्यांना म्हणजे सुखसुविधा आहेतच, परंतु आपल्या आमगाव रेल्वे स्टेशनमध्ये जसं आपल्याला नागपूर, डोंगरगड, रायपूर इथे जाण्यासाठी आपल्याला जशा सकाळच्या ट्रेन उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे आपल्या आमगाव रेल्वे स्टेशनवर, आमगावमध्ये आपल्याला रेल्वे स्टेशनमध्ये प्रवाशांसाठी म्हणजे दुपारच्या ज्या ट्रेन आहेत त्या त्यांच्या सुखसुविधासाठी इथे थांबल्या पाहिजेत. आणि इथे जे लोक आहेत, जे व्यापारी, जे आदानप्रदान करण्यासाठी, निर्यात करण्यासाठी जे व्यापारी आहेत, त्यांना म्हणजे येण्या जाण्यासाठी आणि प्रवाशांना येण्या जाण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे सुखसुविधा उपलब्ध म्हणजे झाली पाहिजेत, हे आपली या रेल्वे स्टेशनची म्हणजे मागणी आहे.
आमगाव रेल्वे स्टेशनवर अमृत भारत महोत्सव या आज उद्घाटन सोहळ्याच्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी जे सुखसुविधा दिसत आहेत, जे सुविधा दिसत आहेत त्या खूप छान आहेत. इथं वृद्धांसाठी सुविधा आहेत, सर्व जवान लोकांसाठी सुद्धा आहेत, जे बालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा आहेत. आणि या ठिकाणी प्रत्येक ट्रेन रुकायला पाहिजे, जे कारण की आमगाव स्टेशन आहे, इथं गोंदिया, डोंगरगड इकडे जर लोकांना जायचं असते तर इथं प्रत्येक ट्रेन थांबायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.